गंगापूर तालुक्यात शेतकऱ्यांची पुन्हा कोंडी. ममदापूर शिवारातील शेतातील खोलीतून सहा क्विंटल कापसाची चोरी. गंगापूर तालुक्यातील ममदापूर शिवारात शेतकऱ्यांच्या शेतातील खोलीतून सहा क्विंटल कापूस अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चोरी केलेल्या कापसाची किंमत सुमारे बेचाळीस हजार रुपये इतकी असल्याचं सांगितलं जात आहे. शेतकऱ्यांची हाक, आई जेवू देईना आणि बाप भीक मागू देईना या म्हणीप्रमाणे सध्या शेतकऱ्यांची अवस्था झाली आहे. जामगाव येथील शेतकरी विजय धोंडोपंत बनसोड यांच्या ममदापूर शिवारातील गट क्रमांक सहासष्ट मध्ये सध्या कापसाची वेचणी सुरू होती. वेचलेला कापूस शेतातील खोलीत साठवून ठेवण्यात आला होता. मात्र मंगळवार दिनांक चार नोव्हेंबर रोजीच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी शेडचं गेट तोडून आणि कुलूप उचकटून आत प्रवेश करून सहा क्विंटल कापूस लंपास केला. बुधवारी सकाळी बटाईदार शेतात गेल्यावर चोरीचा प्रकार उघडकीस आला. तत्काळ शेतमालकांना माहिती देण्यात आली आणि पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली बीट अंमलदार विजय पाखरे व अनिरुद्ध शिंदे यांनी पंचनामा करून गुन्हा नोंदवला आहे. पुढील तपास बीट अंमलदार विजय पाखरे करत आहेत.